तू म्हणतोय त्या पद्धतीनं जरूर याचा गंभीरपणे विचार चालू आहे की आपणाला कोणत्या चुका आपल्या झालेल्या आहेत आणि आता पुढच्या लोकांमधला गैरसमज दूर करण्यासाठी.
आता विधानसभा पण आहे, महाराष्ट्राची विधानसभा आहे आता चार पाच महिन्यात.
हां, आता मग महाराष्ट्राची विधानसभाही आहे. आता आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही काय या वेळेला दोनशे पारचा नारा ते देणार नाही आहे, परंतु नाही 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 परंतु या वेळेला मात्र आम्ही नाही, चूक झाली असं नाही आहे, चांगल्या भावनेनं ते
हम्म. म्हणजे आता टार्गेट नाही, म्हणजे चूक झाली चारशे पार असं हे टॅगलाईन चुकीची झाली थोडीशी, खूप म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स झाला, मग लोकांच्या मनातलं ओळखता आलं नाही.
नाही नाही ओव्हर कॉन्फिडन्स नाही. आता मिळतील असा अंदाज होता की आपण एवढी कामं केलेली आहे तर जागा मिळतील, याचा अर्थ. पण हे दोन चार लोकांनी बोलल्यामुळं अजून त्याचा थोडा निगेटिव्ह इफेक्ट झाला आहे.
हां. हम्म.
पण मोदींची भावना अत्यंत प्रामाणिक होती की जागा आम्ही एवढ्या निवडून आणू शकतो, आम्ही एवढं काम केलेलं आहे, तर असा विश्वास होता.
हम्म. हम्म.
पण आता या निवडणुकीमध्ये मात्र आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होत आहे.